की आपली प्रगती आपण जे शिक्षण क्षेत्रात, नोकर क्षेत्रात आपले विद्यार्थी नोकरीला लागतायत आणि सांगायचं झालं तर राजकीय क्षेत्रात देखील जे आपल्याला मान सन्मानाचे जिल्ह्याला महाराष्ट्रातील पदं भेटले ते देखील कोणाच्या तरी डोळ्यात खुपत होते. म्हणून आपणही जी घटना घडली मसाजोगची कुणीही समर्थन केलं नाही. प्रत्येकजण सांगत होता की त्या आरोपीला फाशी द्या, त्याचं कुणीही समर्थन केलं नाही. परंतु त्याचं एक निमित्त करून संपूर्ण समाजाला सातत्यानं टार्गेट केलं जातंय. म्हणून आपण हे फक्त एक सुरुवात आहे. यापुढं कोणता विषय असो समाजाचा, जर कुणी टार्गेट केलं मग तो नोकरीचा असेल किंवा आपल्या नेतृत्वाचा असेल, कुणी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर यापुढं आपण जसं गेल्या या महिन्यापासून दोन महिन्यापासून एकत्रित होऊन सर्वजण ज्या ज्या ठिकाणी आवाज देईल त्या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहतात आणि यामध्ये सर्वच जण मग अगदी शेवटच्या घटकापासून ते वरच्या घटकापर्यंत आपण आपल्या परीने अत्यंत चांगल्या पद्धतीचं सर्वजण काम करत आहेत. बावी येथील ढाकणे कुटुंब आणि त्यांच्यावरती झालेला अन्याय याच्या विरोधात आपण शिरूर, बीड या ठिकाणी बरेचसे मंडळी आवाज उठवत होतो. आपल्या सर्वाला माहीतच आहे, परंतु तालुका जिल्हा यापेक्षा आपल्या मागण्या वेगळ्या आहेत. म्हणून आपण काही प्रमुख लोकांनी थेट आझाद मैदान गाठायचा निर्णय घेतला आणि त्याला आपण फार मोठ्या संख्येने उपस्थित देखील राहिलात. कारण अवघ्या एक दोन दिवसाचे फक्त मॅसेज आणि दोन दिवसाची तयारी, त्याचं कारण की त्या खोक्यासारखा गुंड आणि त्याच्यावर मोका लावण्यात यावा, एस आय टी स्थापन व्हावं आणि जो या प्रकरणाचा तपास अधिकारी आहे तो तपास अधिकारी बदलण्यात यावं. तसंच या पीडित कुटुंब त्यांच्यावरती अन्याय होऊन त्यांच्यावरतीच मोकासारखा पोस्कोसारखा अन्य गुन्हे त्यांच्यावरती दाखल झालेत, हे गुन्हे मागे घेण्यात यावं म्हणून आज आपण सकाळपासून या ठिकाणी आझाद मैदानावर बसलेलो आहोत. आणि खरं म्हणजे हे ढाकणे कुटुंब एक निमित्त आहे. गेल्या वर्षा सहा महिन्यापासून सातत्यानं आपल्याला एक समाज म्हणून टार्गेट केलं जात आहे. मग तो विषय कोणताही असो, आपण पाहतोय विषय राजकारणाचा असो, नोकऱ्याचा असो, कुणी आपल्या गुणवत्तेवर संशय घेत आहे, कुणी आपल्या विद्वत्तेवर संशय घेत आहे. तर आपण नोकऱ्याला कसं लागलोय, कसं काय लागलंय, कुणी म्हणतंय की खोटे नोकरीला लागलेत. फक्त आपल्याला एकंदरीत लक्षात आलं असन की आपली प्रगती आपण जे शिक्षण क्षेत्रात, नोकर क्षेत्रात आपले विद्यार्थी नोकरीला लागतायत आणि सांगायचं झालं तर राजकीय क्षेत्रात देखील जे आपल्याला मान सन्मानाचे जिल्ह्याला महाराष्ट्रातील पद भेटले ते देखील कोणाच्या तरी डोळ्यात खुपत होते. म्हणून आपणही जी घटना घडली मसाजोगची कुणीही समर्थन केलं नाही. प्रत्येकजण सांगत होता की त्या आरोपीला फाशी द्या, त्याचं कुणीही समर्थन केलं नाही. परंतु त्याचं एक निमित्त करून संपूर्ण समाजाला सातत्यानं टार्गेट केलं जातंय. म्हणून आपण हे फक्त एक सुरुवात आहे. यापुढं कोणता विषय असो समाजाचा, जर कुणी टार्गेट केलं मग तो नोकरीचा असेल किंवा आपल्या नेतृत्वाचा असेल, कुणी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला तर यापुढं आपण जसं गेल्या या महिन्यापासून दोन महिन्यापासून एकत्रित होऊन सर्वजण ज्या ज्या ठिकाणी आवाज देईल त्या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहतात आणि यामध्ये सर्वच जण मग अगदी शेवटच्या घटकापासून ते वरच्या घटकापर्यंत आपण आपल्या परीने अत्यंत चांगल्या पद्धतीचं सर्वजण काम करत आहेत. आपण यापुढं देखील समाजावर कुठल्याही बाबतीत अन्याय झाला, अत्याचार झाला, तर अशाच पद्धतीचं एक संघटन उभा करून मग ते राजकीय हेवे दावे बाजूला सोडून ज्या पद्धतीने आपण सर्वजण आता एकत्रित काम करत आहोत त्याच पद्धतीनं इथून पुढंही कोणताही विषय असो एकत्रित काम करायचं करावं अशी मी एक छोट्यातला छोटा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपणास विनंती करतो. आणि यानंतर.